ज्येष्ठांची सेवाहीचईश्वरसेवा. धानोरा येथे राष्ट्रीय वयोश्री योजनेतून साहित्यवाटप. तळोदा, जिल्हा नंदुरबार. भारतीय संस्कृतीत ज्येष्ठांना देवाचे स्थान दिले जाते. त्यांच्याप्रती आदर व कृतज्ञतेच्या भावनेतून तळोदा तालुक्यातील धानोरा येथे राष्ट्रीयवयोश्रीयोजना व पंतप्रधान दिव्यांग केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ नागरिकांना जीवनावश्यक साहित्याचे मोफत वाटप करण्यात आले. हा उपक्रम माननीय आमदार राजेशदादा पाडवी यांच्या मार्गदर्शनाखाली व इंजिनियर शुभम चौधरी यांच्या पुढाकाराने राबवण्यात आला. तळोदा तालुका खरेदी विक्री संघाचे संचालक तथा सिद्धिविनायक एस बी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजीव रमेश चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्त या सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार पाडवी म्हणाले की, केंद्र सरकारच्या योजना गरजूंपर्यंत पोहोचवणे हे लोकप्रतिनिधींचे कर्तव्य आहे. ज्येष्ठांना काठ्या, व्हीलचेअर व आरोग्य साहित्य देऊन त्यांच्या दैनंदिन अडचणी कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमाला विविध मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.